Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya.
ही एक टिप मिळाली गप्पा मारत मारत.
लाईट नाहीये, जो काही प्रकाश येतोय तो आपला नॅचरल सूर्याचा आहे.
बाहेर पाऊस पडतोय आणि इकडे खेकडा भजी खातोय आम्ही. मस्त.
सुरुवात केलेली आहे चढायला आणि जवळपास तीनशे पंधरा पायऱ्या आहेत. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर सकाळचे साडेपाच वाजलेले आहे. चारला उठून छान रेडी झालेले आहे आणि आता निघतीये मी, चाललेले आहे तुम्हा सर्वांना घेऊन माझ्याबरोबर. तर छान अशा सह्याद्रीच्या डोंगर रांगामध्ये गिरिजात्मक गणपती आहे आणि त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आज तुम्हा सर्वांना ना बऱ्याच नवीन माझ्या मैत्रिणी दिसतील. आहा, खूप छान वाटतंय. सकाळ सकाळी असं वॉक करत मी चाललेले आहे. जवळपास साडेपाच वाजलेत. मग अशी थोडासा अंधार होता, आता सूर्योदय होतोय. पक्ष्यांचे किलबिलाट सुरू आहेत आणि वातावरणामध्ये एक छान असा गारवा आहे. मी गेटपर्यंत चालत आले आणि रोडच्या साईडला अशी बस थांबलेली आहे. माझी मैत्रीण आधीच आली आहे, अजून दोन मेंबर यायचे आहेत, ते आले की आम्ही इथून निघू. साडेपाच झालेत आणि इथून ना म्हणजे आम्ही जिथं राहतो तिथून चार लोक आहेत आणि तीन चार स्टॉप आम्ही थांबणार आहोत आणि सगळ्यांना घेत घेत निघू. ॲक्च्युली या ट्रिपचा प्लॅन खूप आधीपासूनच झाला होता, पण मी या ट्रिपला जाईन की नाही हे माहिती नव्हतं, कारण विकेंडला सुद्धा ना मुलांच्या खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी असतात आणि त्यामुळे मला शक्य होणार नाही असंच वाटत होतं. पण खूप मनापासूनची इच्छा होती मला या ट्रिपला जाण्याची आणि अचानकच मी त्यांना सांगितलं हो मी पण येते म्हणून. मनापासून एखादी गोष्ट ठरवली की ती घडतेच, होतेच नाही का. सो अष्टविनायकपैकी दोन गणपती आज आम्ही करणार आहोत, ज्याचा मी मनात विचारही केला नव्हता की एवढ्या लवकर मला ह्या सगळ्या गोष्टी शक्य होतील, देवदर्शन गणपती बाप्पांचं होईल. अष्टविनायक करायचं हे मात्र डोक्यात होतं, पण कधी होईल कधी घडेल हे मात्र माहिती नव्हतं. पण या ट्रिपमुळं अचानक का असेना अष्टविनायकपैकी दोन गणपती आज आम्ही करतो. तर मागच्या काही व्हिडिओमधून मी सांगितलंच होतं की मी आर्ट ऑफ लिव्हिंग जॉईन केलेलं आहे आणि तिथेही माझे खूप छान फ्रेंड्स झालेले आहेत आणि त्याच्यावर डिटेलमध्ये व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे. पण अधूनमधून पुन्हा कमेंट्स येतात की हे नवीन फ्रेंड कोण, म्हणून पुन्हा एकदा सांगतेय, हे आर्ट ऑफ लिव्हिंगचे माझे नवीन फ्रेंड आहेत. हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही ब्रेकफास्टसाठी थांबलेलो आहोत आणि ह्याच्यामुळेच म्हणजे या ग्रुपची माझी ओळख झाली. आज भरपूर नवीन नवीन लोक आम्हाला भेटलीत, म्हणजे मला भेटलीत. ही तर सगळ्यांना ओळखते.
आम्ही आता ही पावसाळी सहल आर्ट ऑफ लिव्हिंग थ्रू आम्ही इथे अरेंज केलेली आहे आणि आम्ही सगळेजण खूप धमाल मजा करतोय.
अशा प्रकारच्या ग्रुप ट्रिपमधून मी कधीच गेले नाही, हा माझा पहिला अनुभव आहे. दिवसभरात खूप वेगवेगळ्या आणि छान छान ॲक्टिव्हिटीसुद्धा होणार आहेत, त्या सगळ्या तुम्हाला पाहता येतील. ब्रेकफास्ट मागवलेला आहे, जवळपास पंधरा वीस मिनटं तर लागतील.
काय घेतलंय सगळ्यांनी? जास्त करून मसाले डोसाच घेतलाय. हो, एक मिसळ दिसतीये. काय घेतलाय नाश्ता? सगळ्यांनी मसाले डोसा.
ॲक्च्युली मिसळ सांगितली होती.
दो है ना मेदू वडा? उत्तप्पा. ओके.
मेरा कंसेप्ट पता क्या है?
आजचा ब्रेकफास्ट आहे डोसा आणि काकांनी घेतलेला आहे मेदूवडा, क्रंची एकदम. आणि त्यांचं असं होतं, मी जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा असं डीप फ्राय केलेलं क्रंची काहीतरी खातो.
Crunchy, beautiful. Oh,
क्यों आप क्रंची ऐसा डीप फ्राय वाला क्यों खाते हो?
the least possibility of infection. <laughs>
ही एक टिप मिळाली गप्पा मारत मारत. गरमागरम चहा पिते आहे. काकांचा आत्ताच झाला, मी फ्रेश व्हायला गेले होते. छान म्हणजे ना एकदम मसाला चहा आहे आणि स्वतःच्या हातचा पिऊन रोज कंटाळा येतो. कधी कधी असा बाहेरचा चहा घ्यायला सुद्धा मजा येते. मला तर या बरण्या खूप आवडल्या. किती छान शेप आहे ना याचा. चला, ब्रेकफास्ट केल्यामुळे सगळ्यांना छान तरतरी आलेली आहे आणि आता बराच वेळ झाला, जवळपास आठ वाजलेले आहेत. इथून जायला एक तास तर लागेल.
Ganpati Bappa Morya, Jai Gurudev Morya, Ganpati Bappa Morya.
Morya Morya Morya. एकदम मजा सुरू आहे
आणि आवळा सुपारी पण खातोय आम्ही.
<laughs> कारण आता सगळ्यांनी ब्रेकफास्ट केला, त्यामुळे आधीच काळजी घेतायत.
ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः. मोरया रे बाप्पा मोरया रे.
नारायण नारायण जय जय गोविंद हरे, नारायण जय जय गोविंद हरे. ओ राधे राधे, ओ राधे राधे.
गाडीमध्ये भजन चाललंय आणि उत्साह अगदी म्हणजे काय सांगू.
शाबाश. चले मैडम.
राम नारायण
जानकी भजन है भगवान सोते नहीं.
यशोदा हरी नारायण
पांडुरंग विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. काला हो कर भी जग उजियारा.
दोन गाड्या होत्या, अर्धी अर्धी लोकं होती त्याच्यामध्ये आणि एकत्रच आम्ही पोहोचलो.
अ, काही लोकांचं असं आहे की आम्ही अ, इथंच राहतो आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही पाहिलेल्या आहेत, याच्यामध्ये आम्हाला काही नवल नाही आहे. पण काय होते, हे माझे डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ आहेत आणि अ, ह्या सगळ्या गोष्टी मी माझ्या नजरेतून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते आणि मी स्वतःसुद्धा या सगळ्या गोष्टींचा आनंद घेत असते आणि ते बऱ्याच लोकांना आवडतात आणि त्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवत असते.
तर चला, सुरुवात केलेली आहे चढायला आणि जवळपास तीनशे पंधरा पायऱ्या आहेत आणि नऊ वाजलेत. तर हळूहळू जाऊ. गर्दी पण आहे बऱ्यापैकी, कारण आज रविवार असल्यामुळं.
इथून तिकीट घेतलेलं आहे आणि गणपती बाप्पांचं नामस्मरण करून पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. ट्रिपमध्ये वयोवृद्ध लोकंसुद्धा दिसतील आणि त्यांचा उत्साहसुद्धा पाहण्यासारखा आहे. म्हणून मला नेहमी सगळ्या वयोगटातील लोकांबरोबर टाईम स्पेंड करायला खूप आवडतो, कारण भरपूर गोष्टी शिकायला मिळतात.
हो हो.
लेण्याद्रीचा गिरिजात्मज हा गणपती आणि देवळात जाण्यासाठी जवळपास तीनशे सात ते तीनशे पंधरा पायऱ्या चढाव्या लागतात. अ, या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्ण देऊळ एका अखंड दगडापासून बनलेलं आहे.
नऊ वाजले असले तरी थोडंसं ऊन लागलं, गरमी होती आहे. वर आल्यानंतर मात्र एकदम थंड अशी हवा आहे आणि इथून आता वर गणपतीच्या दर्शनाला जाऊ.
हे देवस्थान लेण्यांमध्ये आहे म्हणून याला लेण्याद्री असं नाव पडले.
अरे म्हण ना मोरया. बघ तुझा एकट्याचाच आवाज आहे. तर अष्टविनायकपैकी एक गणपती आणि खूप छान दर्शन झालं. तर दर्शन झालं, एक दहा पंधरा मिनिटं आम्ही बसलो, ध्यान वगैरे केलं आणि प्रसाद वगैरे घेऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला चाललेलो.
इथं वर ना खूप जास्त माकडं आहेत. जेव्हा आम्ही खाली होतो ना तेव्हा बऱ्याच लोकांनी सांगितलं होतं की तुमचं जे काही सामान असेल ना ते व्यवस्थित सांभाळा म्हणून, कारण माकडं हे ओढतात. आता काय झालं, एक आंटी होत्या आणि त्यांची ओढणी एका माकडानं ओढली, त्यामुळे सगळेच घाबरले.
हो, रूम्स असतील छोट्या. हो, ध्यान वगैरे किंवा मेडिटेशन करणे. हो, तर छोट्याशा रूम आहेत आणि हो ना, लाईट नाही आहे. जो काही प्रकाश येतोय तो आपला नॅचरल सूर्याचा आहे. मला वाटते संध्याकाळपर्यंत छान उजेड पडत असेल इथं.
वेळ देऊन थोडंसं निरखून पारखून.
आणि बघ प्रत्येक लाईट मध्ये तू वेगळा दिसतो. सकाळच्या ह्याच्यात वेगळा, दुपारी वेगळा, संध्याकाळी वेगळा.
दर्शन घेऊन आम्ही खाली उतरतोय. येताना खूप म्हणजे त्रास झाला थोडासा, चढायला नेहमीच होतो आणि उतरताना मात्र पटकन चाललोय आम्ही, म्हणजे थकायला होत नाहीये. तर खाली पोहोचलेलो आहोत आम्ही अगदी लवकर, म्हणजे किती दहा पंधरा मिनिटं लागली असतील.
हो, पंधरा मिनिटात पोहोचलोय.
हो ना,
बारा ते पंधरा मिनिटात.
हो, ते सुद्धा आम्ही दोन ठिकाणी <laughs> थांबलो सुद्धा पाच मिनिटं असंच निसर्ग बघायला.
उतरताना
वरून खूप सुंदर दिसत होते आजूबाजूचे डोंगर आणि खाली अशी दरी. डोंगर आहे ना त्याचा म्हणजे असा रंग सुद्धा वेगळा दिसतोय, जसं सूर्य असा वर येत जातो ना तसे शॅडो असतात ना, त्यामुळे खूप सुंदर दिसत होता. पण इतक्या लांब आहे, आता व्हिडिओमध्ये किती ते छान दृश्य आलंय माहित नाही आहे. <laughs> चला, तोंडाला पाणी सुटणाऱ्या गोष्टी. आवळा.
बाहेर गेल्यानंतर छोटी मोठी काळजी आम्ही घेत असतो आपल्या आरोग्यासाठी. जसं की आम्ही लिंबू सरबत इथं पिणार आहोत आणि त्यांना सांगितलं होतं या बॉटलमधलंच पाणी लिंबू सरबतसाठी वापरा, त्याचे काही एक्स्ट्रा चार्जेस असतील तर ते आम्ही देऊ म्हणून. त्यामुळं काय होतं की आजारी पडण्याचे चान्सेस थोडे कमी असतात.
उतरून आलो ना, आम्हा दोघींना इतकी म्हणजे तहान लागली होती, एकदा एका मिनिटात आम्ही हा लिंबू सरबत संपवला आणि छान होता. ह्याच्यामध्ये काहीतरी जिरा पावडर आणि वेलची पावडर वगैरे घातला होता, म्हणजे असाच नव्हता आपला रेग्युलरवाला.
नेहमीप्रमाणे आवडती गोष्ट वाकडी वाट करून या शॉपमध्ये आम्ही गेलेलो आहोत आणि खूप छान छान गोष्टी पाहायला मिळाल्या. एखादी गोष्ट घ्यायची नसली तरी अशा गोष्टी पाहायला खूप छान वाटतं नाही का.
पेरू खाल्लेला आहे, रस पिऊन आलो. इथं आल्यानंतर या सगळ्या पेरू खात होत्या, एक एक बाईट आम्हाला सुद्धा दिला. तर अशी ग्रुपमध्ये आल्यानंतर मजा असते. मी गोव्याला गेले होते तेव्हा कमेंट ही आली होती मला की पूनम काही ट्रिप्स असतात ना फ्रेंड्स बरोबर करत जा, मजा येते, धमाल येते. आणि हो, आता खूपच मोठा ग्रुप झालाय. <laughs> असं
यांच्याकडे बघून खूप भारी वाटतंय, लहानपणीच्या आठवणी.
<laughs>
तर मी इथं पहिल्यांदाच आले, पण इथं ना खाजगी पार्किंग आहे. मोठी गाडी शंभर रुपये, छोटी गाडी पन्नास रुपये आणि टू व्हीलर वीस रुपये. यांचं ना एक कार्यालय आहे, तिथं कार्यक्रम पण सुरू होता आणि अन्नछत्रसुद्धा इकडंच आहे. त्याचबरोबर स्वच्छतागृह आहे. आम्ही फ्रेश होऊन आलो आणि खरंच ते सुद्धा क्लीन आणि नीट होतं.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
लेण्याद्रीमध्ये वसलेल्या गिरिजात्मक गणपतीचं खूप छान दर्शन झालं, मन प्रसन्न झालं. आजूबाजूचा परिसर तर खूपच छान होता, निसर्गमय होता. आणि आता आम्ही एका ठिकाणी चाललेलो आहोत. जसं मी म्हणाले तसं ही आर्ट ऑफ लिव्हिंगची ट्रिप आहे. सो आम्ही या मंदिरामध्ये थोडा वेळ थांबणार आहोत. त्यांचा जो हॉल आहे ना तिथं थोडासा आराम करू, एक तासभर सुदर्शन क्रिया करू आणि त्यानंतर ओझरमधील श्री विघ्नहर गणपतीचं दर्शन घेऊ.
अष्टविनायकचा दुसरा गणपती मी करते आहे. विचारही केला नव्हता की अष्टविनायक दर्शन होईल म्हणून एवढा लवकर, आणि अचानकच प्लॅन ठरला आणि आज दोन गणपती आम्ही करतोय.
आणि गणपती बाप्पांची इच्छा असेल तर
आठही गणपतीचं दर्शन होईलच. आत्ताच इथं ना एक तासाची क्रिया झाली मेडिटेशन आणि खूप छान वाटलं. आता आम्ही सगळे चाललेलो आहोत लंचला, दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. तर चला लंच करून पुन्हा आम्ही इकडे येणार.
आता जेवणाची वेळ झालेली आहे आणि इथं ना महाप्रसाद असतो, तर आम्ही तिथेच प्रसाद घेऊ आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ. चला तर प्रसादसुद्धा घेऊयात आणि जाता जाता आजूबाजूचा परिसरसुद्धा बघूयात, म्हणजे पहिल्यांदा कोण माझ्यासारखं येणार असेल तर त्यांच्यासाठी म्हणजे इझी होईल.
तर महाप्रसाद आहे आणि आता आम्ही महाप्रसाद इथून घेऊन जाऊ.
तर ह्या पाठीमागच्या भिंतीवर मोठा मिरर दिसतोय ना, त्यामध्ये सुद्धा गणपती बाप्पांचं दर्शन घेता येतं. आमचं सुद्धा खूप छान दर्शन झालं आणि हा जो मंडप दिसतोय ना तिथं आम्ही सगळे बसलेलो आहोत. एक दहा मिनटं बसू आणि मग निघू. अशा परिसरात पाच दहा मिनटं बसले की मन शांत होतं नाही का. तर इथून सुद्धा मी घरच्यांसाठी थोडासा प्रसाद घेतलेला आहे आणि घरी जे देव आहेत ना त्यांच्यासाठी एक दोन गोष्टीसुद्धा घेतलेल्या आहेत, निवांत दाखवेन. तर थोडासा उसाचा रस आम्ही पितोय आणि पुन्हा एकदा छान तरतरी आलेली आहे. दोन्ही गणपतीचं दर्शन खूप म्हणजे खूप छान झालं.
आता हळूहळू कुठे दिसतं, पण ही आर्किटेक्ट आहे
अडीच वाजलेत आता. गणपती दर्शन घेऊन आलो. पुन्हा या हॉलमध्ये ना थोडासा योग निद्रा करू.
आल्यानंतर आम्ही थोडासा आराम केला आणि आता ना एक छोटासा कार्यक्रम आहे इथे. जे आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर आहेत ना, त्यांचा सत्कार केला जात आहे, कारण ती लोकं आपलं काम सांभाळून ही सगळी सेवा करत असतात आणि शाबासकी म्हणून ॲप्रिशिएट करण्यासाठी त्यांचं असं कौतुक केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांनाही प्रेरणा मिळते आणि मोटिवेशनसुद्धा. आणि यानंतर असणार आहे भजन म्हणा, सत्संग म्हणा किंवा छान असं एंटरटेनमेंटसुद्धा. खूप छोटासा आणि छान असा कार्यक्रम झाला. सगळीच लोकं एकमेकांना ओळखतात असं नाही, पण आज मात्र सगळ्यांचीच ओळख झाली थोडीफार का असे ना. आणि एकाच दिवसात इतक्या साऱ्या गोष्टी शिकायला मिळाल्या, अनुभवायला मिळाल्या, पाहायला मिळाल्या ना, याचं समाधान वाटतंय. सकाळी प्रवासाला सुरुवात केली, एकत्र नाश्ता झाला, त्यानंतर गणपती बाप्पांचं दर्शन झालं, त्याच्यानंतर सुदर्शन क्रिया झाली, जेवण झालं, पुन्हा गणपती बाप्पांचं दर्शन झालं, पुन्हा आराम झाला, मस्त असा छोटासा कार्यक्रम झाला. आणि इतक्या सगळ्या गोष्टी एकाच दिवसात, तेही घाई गडबड न करता खूप छान पद्धतीनं सगळ्या गोष्टी पार पडल्या. आणि गाडीमध्ये तर आम्ही खूप धमाल करतोय, कोणी कोणी खाऊ आणलं होतं, एकमेकांना ते देत आहेत, भजन सत्संगसुद्धा गाडीमध्ये म्हटलेला आहे. आणि आता म्हणाल तर पावसाला सुरुवातसुद्धा झालेली आहे.
छान असा पाऊस पडून गेलेला आहे आणि आम्ही एका ठिकाणी चहाला थांबलोय. हा पावसात चहा तरतरी येईल थोडी आणि घरी पोहोचू आम्ही दोन तासात मे बी. गरमागरम भजी, बाहेर पाऊस पडतोय आणि इकडे खेकडा भजी खातोय आम्ही. मस्त चहा अजून येतोय, थोड्या वेळात येईल. आणि खास मूग भजी खाऊन झालेत आणि हे आहेत कांदे भजी, खेकडा खेकडा कांदे भजी.
आज आम्ही इतकी मजा करू, धमाल करू असं खरंच वाटलं नव्हतं. एवढी जास्त मजा येणार असेल ट्रिपमध्ये तर अधूनमधून अशा ट्रिप करायला काही हरकत नाही, नाही का? मस्त आमचा चहा.
सहा वाजून गेलेले आहेत इथंच. घरी पोचेपर्यंत माहित नाही, दोन तास तर लागतील.
तिकडे किती होता?
सकाळी ज्याप्रमाणे सगळ्यांना आम्ही पिक केलं होतं त्याचप्रमाणे सगळ्यांना आता ड्रॉप करतोय आणि त्यानंतर आम्ही घरी पोहोचू.
Bye
गाडी रुकी नहीं है, रुको. रुकेंगे, रुकेंगे.
bye aunty.
जय गुरुदेव. जय गुरुदेव.
Hello friends, तर पावणे नऊ वाजलेत आणि आम्ही सगळ्यांना असं ड्रॉप करत आलो आणि खूप छान ट्रिप झाली ना.
खूपच मस्त, सुपर डुपर ट्रिप झाली आमची आणि we are so happy.
आणि सगळ्यांचे ओपिनियन, हा सगळ्यांचे ओपिनियन असे होते की दोन गणपती अष्टविनायक पैकी झालेले आहेत.
हा,
आम्हाला आता अष्टविनायक करायचंय. तो प्लॅन कसा करणार आहे, काय सगळ्यांना कसं म्हणजे एकत्र करणार आहे माहित नाहीये, पण आपण नक्की करू.
सो लवकरच पुढचे सहा गणपती.
<laughs> येस, चलो bye bye, good night.
हा, चला, बाय बाय bye bye.